धुळे पंचायत समितीच्या कार्यालयातील शिक्षण विभागाच्या कक्षात शाळेत विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्याच्या कारणावरून चांगला अहवाल देण्यासाठी महिला शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला दहा हजाराची स्वतः लाच स्वीकारताना रंगेहात धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले आहे. त्यामुळे धुळे पंचायत समितीच्या कार्यालयात चांगलीच खळबळ उडाली आहे. रोहिणी रत्नाकर नांद्रे, शिक्षण विस्तार अधिकारी, शिक्षण विभाग, पंचायत समिती धुळे यांना पथकाने ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार धुळे तालुक्यातील चांदे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तात्पुरते मुख्याध्यापक पदावर असताना सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती नांद्रे यांनी शाळेला भेट देऊन सदर दिवशी विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्याने तक्रारदार यांचा वरिष्ठांना प्रतिकूल अहवाल सादर न करण्याच्या मोबदल्यात व शाळेत समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मिळालेल्या अनुदानाच्या मोबदल्यात दहा हजारांच्या लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली. तक्रारीची पडताळणी करीत पथकाने बारा ऑगस्ट रोजी कार्यालयात सापळा लावला. संशयित महिला अधिकाऱ्याने तक्रारदाराकडून दहा हजाराची लाच स्वीकारताच पथकाने श्रीमती नांद्रे यांना लाचेच्या रकमेसह रंगेहात ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.